अधर्मी लोकांसाठी उपदेश करतात.
ए, मागे वा, मागे.
धर्म तो न कळे काय झाकेले डोळे. अरे काय तुम्ही डोळे झाकले? पुण्य काय, पाप काय तुम्हाला कळू शकत नाही, धर्म तुम्हाला कळत नाही. आणि अशा व्यक्तीला तुकोबारायांनी त्या व्यक्तीसोबत जी खाऊन ती खाऊ लागली, जी पिऊ लागली ती पिऊ लागली. अशा माणसासाठी सुंदर अशा ठिकाणी उपदेश करतात. धर्म तो न कळे झाकेले डोळे.
ए भैया, भाई, बाजूला, बाजूला.
ऐका, धर्माविषयी तुकोबाराय बोलतायत. तुकोबारायचं भाष्य या ठिकाणी, तुकोबारायचं चिंतन आपण या ठिकाणी या विषयावर आपण सांगू. धर्म तुकोबाराय शिकवला, माझ्याकडे लक्ष द्या. धर्म तुकोबारायांनी शिकवला, धर्म छत्रपती शिवरायांनी शिकवला, धर्म धर्मराजांनी शिकवला, धर्म संभाजी राजांनी शिकवला, धर्म या ठिकाणी अनेक साधू संतांनी शिकवला.
हा, लाईव्ह संभाजीराजे आल्या. लाईव्ह घ्या.
जसे या ठिकाणी साधू संतांनी धर्म शिकवला का, तसे या ठिकाणी वीर माऊली छत्रपती शिवराय आणि शंभूराजे यांनी ठिकाणी धर्म शिकवला. मला कसा शिकवला ऐका.
मागे घे, मागे घे.
या आपल्या महाराष्ट्रामध्ये सुलतानी सत्ता
मागे घे, थोडं मागे, मागे.
आणि सुलतानी सत्ता राबत असताना त्यावेळेस एक असा अलौकिक दिव्य पुरुष या ठिकाणी आपल्या या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला. त्या कोणत्या किल्ल्यावर आला? तो म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर. अशा ठिकाणी वीर महापुरुष, अशा ठिकाणी साक्षात भोलेबाबांचा अवतार असे छत्रपती शिवराय शिवनेरी किल्ल्यावर या ठिकाणी जन्माला आले. महाराज शिवनेरी किल्ल्यावर. आणि म्हणून म्हणतायत ना, एकच राजा इथे जन्मला. टाळी वाजवा, टाळी वाजवा. राजांचं आगमन झाले ते तुम्हाला ऐका, टाळी वाजवा.
अरे हात मागे.
हो, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावरी.
अरे नाही ना, मागे दिसत नाही ना.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावरी. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावरी. हो, हो. टाळी बोला. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावरी. हो, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. जात पातीना धर्म मानिला जगला माणूसी बरी.
बालपणाने जगले मावळे, भरोसा त्या राजावरी. बालपणाने जगले मावळे, भरोसा त्या राजावरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. मराठा, हे मराठा, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यावर. देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यावर.
थोडं खाली.
छत्रपती शिवाजी महाराज की.
Thane Live घे ना आधी. Thane Live आधी, Thane Live घे ना आधी.
नाही नाही सर.
सर. तुझा मोबाईल. सर, एक मिनिट सर.
कृपया खाली निवांत बसून घ्या. आदरणीय छत्रपती संभाजीराजे आलेले आहेत म्हणून आपण 5 मिनिट थांबलेलो आहोत. बसून घ्या.
ओ करोळे, ते बूम बघा.
खाली घ्या तुम्ही थोडं खाली, थोडं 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 खाली घ्या.
करोळे, ते बूम बघा, बूम तुमचा तो. काय हो तुम्ही? हे राहू दे ना, आपला आहे ना हे. आपला.
मित्रा, मित्रा.
शांत बसा, कलमा करू नका.
माझ्या आला.
सर्वजण शांत बसा.
मोबाईल घे ना भाऊ, थोडा खाली, थोडं खाली घे, थोडं खाली घे, ठाणे थोडं खाली घे.
सर्वांना विनंती, खाली बसून घ्या.
राजे इथेच बोला ना.
दादासाहेब, दादा
साहेब इथेच बोला ना सगळे.
सर्व मराठा मावळ्यांना विनंती, खाली बसून घ्या. आता छत्रपती संभाजीराजांचं आगमन झालेलं आहे.
विठाला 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 पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की. ऐका, राजांनी 10-5 मिनिटामध्ये भेट दिलेली आहे, तरी सर्वांनी कर्म करायचं. आपला जो विषय चालू होता तुकोबाराय कीर्तनाच्या माध्यमातून तुकोबाराय मला धर्म तोलत करे काय धाकीने तोडी अधर्मी लोकांना उपदेश तुकोबाराय करतायत. जसे अधर्मी लोकांना त्यावेळेस तुकोबाराय उपदेश करायचे का, तसं अधर्मी लोकांना आपले संघर्ष होते मनोज जरांगे पाटील या ठिकाणी उपदेश करतायत. काय उपदेश करताय ऐका सरकार मायबाप, माझ्यासाठी माझं हित व्हावं ह्याच्यासाठी मला काही नकोय, फक्त माझ्यासाठी माझ्या ठिकाणी मराठा बांधवांसाठी फक्त आमच्या मराठ्यांच्या झोळीमध्ये आरक्षण झालं अशी मागणी या ठिकाणी आता संघर्ष सर्वांची आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माऊली माऊली, थोडी जागा द्या, थोडीशी जागा.
कुठलाही स्वार्थ नाही. जसं तुकोबाराय म्हणतात, संसाराच्या नावे घातला शून्य वाढता पुण्य खर्च केला काढून संसार बैसलो अंगणी. या नाही तुकोबाराय आपल्या संसाराची
माईक थोडं खाली घ्या.
नाव या ठिकाणी जगाच्या पाठीमागे विभूती एकच प्रकारे तुमच्या आमच्या कल्याणासाठी तुकोबारायांनी रात्रंदिवस सर्वांना उपदेश केला, संघर्ष केला.
माझे पंजोबा
तसाच संघर्ष संघर्ष होते मनोजदादा जरांगे पाटील करतायत.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज,
महाराज कोण होते? जरांगे पाटील कोण होते? कोण होते महाराज?
माझे पंजोबा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी पहिलं आरक्षण
आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा संघर्ष किती आहे ऐका. पाचवा विषय बोलायचं म्हटलं, विकास जर गायची म्हटलं तर ऐकत नाही माझ्या आवाजातून.
1902ला बहुजन समाजाला दिलं होतं. त्यामध्ये मराठा समाजाचा समावेश होता आणि म्हणून 2007 पासून सुद्धा माझा 20 वर्ष या गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं माझा सुद्धा लढा आहे आणि त्याचाच एक मावळा हे मनोज जरांगे पाटील आहे.
रात्री तुमच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून अगदी माझा आवाज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वाजतोय मला 2-3 दिवसामध्ये. हे माझं मोठेपण नाही, दादांची सेवा माझ्या जीवनामध्ये घडली, तलाठी अंतवाडीमध्ये घडली, तरीही घडली. आणि इथं दादांची सेवा घडल्यामुळं माझ्या हाती माफक आले सज्जनाची आज या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये माझा आवाज वाजत आहे.
माझी एवढंच म्हणणं आहे की मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलेला आहे, जे अनेक मागण्या त्यांनी सरकारच्या पुढे ठेवलेल्या आहेत, सरकारने सुद्धा लवकर
एकच गीत या ठिकाणी वाजत आहे, ते म्हणजे कोणतं? असे आणि किती आणि गेली किती
त्याच्यावर मार्ग काढावा.
असे आले किती, असे गेली किती, आले गेली किती 100.
पण आतापर्यंत सरकार तोडगा काढत नाहीये. कोर्टामध्ये या आंदोलनात
सरकारने तोडगा काढावा. मनोज जरांगे पाटील
असे आले किती, असे गेले किती, आले गेले किती 100.
पातळीवर
हाय हाय तलवारीची धार.
ओके, धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. अरे हाय तलवारीची धार, तलवारीची धार रंगे पाच नंबर. रात्रंदिवस धकतो कसाला गुरु पळशी पोटी, नापायचा पोरांचा विचार केला त्याने समाजासाठी. टाळी वाजवा, टाळी वाजवा. मग हटला नाही, हटला नाही, मग हटला नाही, हटला नाही. आमचा नेता लय खंबीर, आमचा नेता लय खंबीर. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम्ही आगे बढ़ो. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. टाळी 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 वाजवा, टाळी. हा टाळी, एक तास झाला पाहिजे टाळी. अगदी अख्ख्या मुंबईमध्ये आवाज घुमला पाहिजे. वा वा वा, धन्यवाद. वा वा वा. भगवान मुस्लिम मावळा हातामध्ये छत्रपती शिवरायांची पताका घेऊन, ध्वज घेऊन अगदी या ठिकाणी आनंद घेत आहे.